नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की R T I act काय आहे, माहितीचा अधिकार कसा वापरायचा, हे सर्व काही आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कारण गुड गव्हर्नन्समध्ये माहितीचा अधिकार म्हणजे लोकांना सुशासन द्यायचं असेल तर त्याला प्रशासनाबद्दलची माहिती असली पाहिजे. कुठल्याही काम कुठं अडलेलं आहे, ते किती दिवसात होणार आहे, याची कमिटमेंट काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी कळायला पाहिजे. त्याच्यासाठी right to information, माहितीचा अधिकार म्हणजे सरकारकडून माहिती मागवण्याचे लोकांचे स्वातंत्र्य होय, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपण स्वातंत्र्य दिलंय म्हणजे काय स्वातंत्र्य दिलंय लोकांना, तर माहिती अधिकार म्हणजे सरकारकडून माहिती मागण्याचं लोकांना स्वातंत्र्य होय. भारतामध्ये माहिती हा जो कायदा आहे, R T I act जो आहे तो अकरा मे दोन हजार पाचमध्ये केंद्र सरकारने मंजूर केला. बारा ऑक्टोबर दोन हजार पाच पासून हा कायदा अंमलामध्ये आला. भारतीय राज्यघटनेतील अनुच्छेद एकोणीस प्रमाणे, म्हणजे कलम एकोणीसमध्ये प्रत्येक व्यक्तीला भाषण आणि विचार स्वातंत्र्याचा हक्क आहे. या हक्काचाच भाग म्हणजे माहितीचा अधिकार होय, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. माहितीचा अधिकार हा व्यक्तीचा नैसर्गिक, मानवी आणि मूलभूत अधिकार आहे. म्हणजे हा नुसता मूलभूत अधिकार आहे का? नाही, तर तो नैसर्गिक सुद्धा आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून मग नैसर्गिक, मानवी आणि मूलभूत असा तो अधिकार आहे आणि म्हणून तो अधिक महत्त्वाचा ठरतो. Right to information म्हणजे लोकप्रशासनाच्या कारभारामध्ये पारदर्शकता आणण्यासाठी माहितीच्या अधिकाराचे खूप महत्त्वाचे स्थान असणार आहे. प्रशासनामध्ये पारदर्शकता असल्यामुळे भ्रष्टाचारासही पायबंद बसू शकेल. तसेच माहितीच्या अधिकारामुळे प्रशासनाचे उत्तरदायित्वही वाढीस लागेल. या संबंधीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्र हो, या चॅनलवर नव्याने आला असेल चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. माहिती अधिकार म्हणजे सरकारकडून माहिती मागण्याचं लोकांचं स्वातंत्र्य होय. भारतामध्ये माहिती कायदा अकरा मे दोन हजार पाचमध्ये केंद्र सरकारने मंजूर केला आणि बारा ऑक्टोबर दोन हजार पाच पासून हा कायदा अंमलामध्ये देखील आलेला आहे. भारतीय राज्यघटनेतील कलम एकोणीसमध्ये व्यक्तीचं जे भाषण विचार स्वातंत्र्य आहे त्या त्यामध्येच हा हक्क आहे. या हक्काचाच भाग म्हणजे माहितीचा अधिकार आहे. माहितीचा अधिकार हा व्यक्तीचा नैसर्गिक आणि मूलभूत हक्क आहे. हक्काचा दर्जा असल्यामुळे सध्या कायद्याप्रमाणे बदल किंवा सुधारणा सरकारला करता येत नाही. तसेच मूलभूत अधिकाराचा दर्जा या अधिकाराला असल्यामुळे हा अधिकार सध्या कायद्याप्रमाणे काढून घेतला जाऊ शकत नाही सामान्य कायद्याप्रमाणे. आणि म्हणून लोकशाहीत माहिती अधिकार हा अत्यंत महत्त्वाचा आहे, हे आपण समजून घेण्यासाठी काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. नंबर एक, आपल्याला हे समजून घेतलं पाहिजे की ब्रिटिश काळापासून प्रशासनामध्ये कार्यालयीन गुप्ततेचा अधिकार अस्तित्वात होता, त्यामुळं सर्व प्रशासकीय व्यवहारांना संरक्षण मिळत असे. मात्र आता अंमलात आलेल्या माहितीच्या अधिकारामुळे नागरिकांकडून मागणी केलेली माहिती द्यावीच लागणार आहे. त्यामुळे प्रशासनामध्ये खुलेपणा आणि पारदर्शकता येऊ शकते. शासन, दुसरं आपल्याला हे महत्त्वाचं पाहिजे की शासन व प्रशासनाचं जे कार्य आहे त्याची धोरणे व योजना इत्यादीची माहिती लोकांना या अधिकारामुळे मिळू शकते. त्यामुळं प्रशासकीय कामकाजाबाबत लोकांमध्ये जागरूकता निर्माण होऊन प्रशासन आणि जनता यांच्यातील जी दरी आहे ती कमी होण्यास मदत होईल. त्यानंतर आपल्याला हे पाहता येईल की तिसरा मुद्दा असा घेतला की भ्रष्टाचारास प्रतिबंध करण्यासाठी माहिती अधिकार हे एक प्रभावी अस्त्र आहे. सनदी नोकरांना आपली कृती कार्य केव्हाही सार्वजनिक होऊ शकेल आणि जनतेला आपल्याला जबाब द्यावा लागेल याचे भान ठेवावे लागेल. त्यानंतर याचं महत्त्व काय आहे तर ते माहिती अधिकारामुळं सामाजिक जाणीव बाळगणाऱ्या व्यक्ती तसेच संघटनांना आपल्या विभागात कोणत्या योजना कशा प्रकारे राबविल्या जात आहेत याची माहिती उपलब्ध झाल्यामुळे पारदर्शी, लोकाभिमुख, जबाबदार, कार्यक्षम प्रशासन व्यवस्था निर्माण करण्याच्या दृष्टीने मदत होईल. यानंतर आपण माहिती अधिकाराची अंमलबजावणी करणारी यंत्रणा काय स्वरूपाची आहे हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. देशात माहिती अधिकार कायद्यानुसार केंद्रीय माहिती आयोग स्थापन केला आहे. केंद्र केंद्रीय मुख्य अधिकारी या आयोगाचे प्रमुख असतात. त्यास त्यांच्याबरोबर आयोगात इतर दहा माहिती आयुक्त असतात. त्यांची नेमणूक पंतप्रधान, विरोधी पक्षनेता आणि केंद्रीय मंत्री अशा त्रिस्तरीय समितीकडून करण्यात येते. हे पद निवडणूक आयुक्तासारखं स्वायत्त आहे. केंद्र व राज्य सरकारचा त्याच्यावर अंकुश नाही. या आयोगातील सदस्यांसाठी निवृत्तीचं वय हे पासष्ट वर्षाचं असून त्यांच्या नियुक्तीचा कालावधी हा पाच वर्षाचा असतो. केंद्रीय माहिती आयोगाप्रमाणेच प्रत्येक राज्यात राज्य माहिती आयोग स्थापन करण्यात आलेला आहे. राज्य मुख्य माहिती आयुक्ताची निवड राज्याचे राज्यपाल, मुख्यमंत्री आणि त्या राज्यातला विरोधी पक्ष नेता व मुख्यमंत्र्यांनी निवडलेला एक मंत्री या त्रिस्तरीय समितीद्वारे करण्यात येतो. म्हणजे केंद्रात जसा तीन तीन सदस्य कमिटीने केला जातो तसाच तो राज्यामध्ये. माहितीचा अधिकार हा केंद्र व राज्य सरकार तसेच स्थानिक स्वराज्य संस्था या सर्वांना लागू होतो. सरकारचे सर्व विभाग, महामंडळे, ग्रामसभेपासून महापालिका, जिल्हा परिषदा, सहकारी संस्था, रेल्वे, शिक्षण संस्था, जिथे जिथे सरकारचा संबंध आहे अशा सर्व यंत्रणांवर हा कायदा बंधनकारक आहे.
प्रत्येक कार्यालयात माहिती अधिकाराची आणि अपिली अधिकाऱ्याची नेमणूक केलेली आहे असते. हे अधिकारी कोण आहेत हे लोकांना समजावे म्हणून कार्यालयाबाहेर त्यांचे नाव लावण्यात येते. छोट्या छोट्या माहितीसाठी पूर्वी लोकांना मंत्रालयाचे खेटे मारावे लागत असत, परंतु आता या कायद्यामुळे लोकांना त्या त्या स्तरावर संपूर्ण माहिती मिळू शकते. अर्जदाराला माहितीच्या बाबतीत अर्ज भरताना माहिती मागण्याचा उद्देश नमूद करण्याची आवश्यकता असते. माहिती व्यक्तीच्या जीविताशी आणि स्वातंत्र्याशी निगडीत असेल तर अशी माहिती अठ्ठेचाळीस तासात मिळू शकते. अन्य सर्वसाधारण प्रकरणात तीस दिवसात माहिती देणे बंधनकारक आहे. अर्ज केल्यानंतर तीस दिवसात माहिती मिळाली नाही तर वरिष्ठ अधिकाऱ्याकडे अपील करता येते. दुसरे अपील नव्वद दिवसाच्या आत केंद्रीय माहिती आयोगाकडे करता येते. जे संबंधित अधिकाऱ्याने विहित मुदतीत माहिती देण्यास टाळाटाळ केल्यास त्या अधिकाऱ्याला आर्थिक दंड ठोठावण्याची तरतूद या कायद्यात करण्यात आलेली आहे. अपवाद राष्ट्रीय सुरक्षा, एकात्मता, सार्वभौमत्व, परराष्ट्र संबंध, न्यायालये, संसद, विधानसभा सदस्यांचे विशेष अधिकार, एखाद्याच्या जीविताला धोका निर्माण होईल अशा स्वरूपाची माहिती सोडून इतर सर्व प्रकारची माहिती या अधिकाराद्वारे आपल्याला मागता येते. आपल्या संविधानातील अन्य अधिकाराप्रमाणे माहितीचा अधिकारही अमर्यादित नाही. गेले दशकभर माहितीचा कायदा अस्तित्वात असूनही त्याचा परिणामकारक वापर होताना दिसून येत नाही. यासाठी हा अधिकार कसा वापरावा यासाठी नागरिकांना मोठ्या प्रमाणावर मार्गदर्शन करण्यात यावं. तसेच या अधिकाराची परिणामकारक अंमलबजावणी होण्यासाठी सरकारी यंत्रणेत काम करणाऱ्यांनी करणाऱ्यांनाही प्रशिक्षण देण्यात यावं. समाजातील सर्व स्तरामध्ये या अधिकाराचा परिणामकारक वापर झाल्यास सुदृढ आणि सशक्त लोकशाही अस्तित्वात येण्यासाठी मदत होईल आणि म्हणून हा अधिकार अत्यंत महत्त्वाचा ठरतो. सुशासन जर आपल्याला आणायचं असेल तर त्यासाठी R T I act हा अत्यंत महत्त्वाची जबाबदारी पार पाडतो. हा लोकशाहीतलं एक ब्रह्मास्त्र म्हणून लोकांच्या हातामध्ये दिला गेलेला आहे आणि ज्यातून आपल्याला पारदर्शक आणि जबाबदार नोकरशाही प्राप्त करून घेता येते. मित्र हो, आपल्याला काय वाटतंय आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.